हाय हॅलो फ्रेंड्स, माझ्या एका नवीन रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर चला आज मी माझ्या पद्धतीने माझ्या स्टाईलने पालक आणि बटाट्याची भाजी कशी बनवायची हे मी दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ नक्कीच पूर्ण पहा आणि ही रेसिपी खरंच खूप छान बनते, नक्कीच तुम्हाला खूप आवडेल. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. तर इथे मी 2 बॉईल केलेली बटाटे घेतलेली आहेत आणि त्यानंतर बटाट्याची साल काढून घ्यायची आणि त्यानंतर बटाट्यांना आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी एक चूक केली, बटाट्यांना मी प्रेशर कुकरमध्ये बॉईल करून घेतलेला आहे. तर तुम्ही प्रेशर कुकरमध्ये बॉईल करू नका, तर कारण ते खूप जास्त बॉईल होतात आणि असे गाळ होतात, त्यामुळे इथे जरा जास्तच बॉईल झालेले आहेत. तर त्यामुळे आपलं ओपनच बॉईल केलेले तर ते अगदी व्यवस्थित बॉईल होतात. तर इथं मी प्रेशर कुकरमध्ये बॉईल करून घेतल्यामुळे जास्तच बॉईल झालेत. तर बटाट्यांना मी असं चॉप करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे पालकला पण पाहू शकता तुम्ही, मी बारीक बारीक चॉप करून घेतलेला आहे. पालकलाही स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे एक मोठा कांदा चॉप करून घेतला आहे, एक टोमॅटो आणि अद्रक लसूणची पेस्ट चॉप करून घ्यायची आहे. तर हे सर्व साहित्य लागणार आहे आपल्याला. त्यानंतर इथे एका पॅनमध्ये मी 1-2 मोठे चमचे तेल घालते आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये सर्व बटाट्यांना आपल्याला चांगलं डीप फ्राय करून घ्यायचं आहे. असा लालसर कलर येईपर्यंत, छान सोनेरी कलर येईपर्यंत बटाट्यांना फ्राय करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटे लागतात आणि बटाट्यांना आपल्याला सर्व बाजूंनी आलटून पलटून सर्व बाजूंनी सारखंच असं सोनेरी ब्राऊनसर कलर येईपर्यंत छान फ्राय करत राहायचं आहे. तर पाहू शकता बटाट्यांचा कलर आता बदललेला आहे आणि अशाच प्रकारे मी सर्व बाजूंनी आणि सर्व बटाट्यांना फ्राय करून घेत आहे. तर हे तुम्ही पाहू शकता बटाट्यांना खूप छान कलर आलेला आहे आणि बटाटे पण इथे व्यवस्थित छान फ्राय करून घेतलेले आहेत. मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते सर्व बटाटे आणि बाकीचे राहिलेले बटाट्यांनाही आपल्याला असंच सर्व फ्राय करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर हे अशा पद्धतीने बाकी सर्व राहिलेले पण बटाटे फ्राय करून घ्यायचे आहे. त्यानंतर पुन्हा एक दुसरा पॅन घेतलेला आहे मी आणि यामध्ये एक 2 ते 3 चमचे तेल टाकत आहे आणि तेल टाकल्यानंतर बारीक चॉप केलेला लसूण थोडासा घ्यायचा आहे. लसूण चांगला फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये पालक टाकायचे आहे आणि पालकलाही चांगले 3 ते 4 मिनिटे छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे व्यवस्थित. पालकचं पूर्ण पाणी सुटेपर्यंत आपल्याला पालकला फ्राय करत राहायचं आहे.
पाहू शकता पालक जेवढी घेतली होती त्यापेक्षा अर्धीच झालेली आहे. आणि पालकला आता व्यवस्थित पाणी सुटलेलं आहे. आता मी यावरती झाकण ठेवते आणि एक 5 मिनिटे झाकण ठेवून असे शिजवून घ्यायचे आहे पाण्यामध्ये. दुसरा एक्स्ट्रा पाण्याचा वापर न करता जे भाजीचं पाणी सुटलेलं असतं त्या पाण्यामध्ये शिजवून निघते. आणि आता हे सर्व पालक मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि आता याच पॅनचा वापर करून यामध्ये आणखी थोडंसं तेल घालते मी. आणि यामध्ये कांदा आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. तर कांद्याला पण आपण जसं नेहमीप्रमाणे रोजच्या भाज्यांमध्ये जसं लालसर भाजून घेतो, थोडासा त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत, तोपर्यंत 1-2 मिनिटे लागतात भाजण्यासाठी कांद्याला. तर कांदा इथे माझा चांगला फ्राय झालेला आहे आणि त्यामध्ये आता मी एक टोमॅटो टाकलेला आहे. तर टोमॅटोला देखील 1 ते 2 मिनिटे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे कांद्याबरोबर. आणि टोमॅटोला फ्राय करून झाल्यानंतर त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे 1 चमचा. आणि आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. तर मी इथे 1 चमचा मीठ घालते माझ्या प्रमाणाच्या हिशोबाने आणि एक अर्धा चमचा मी इथे हळद घालते. तर जेवढं आपलं भाजीचं प्रमाण आहे त्याप्रमाणे मिठाचा वापर करायचा आहे. तर मी इथे भाजी एकच गड्डी भाजी होती माझी, तर त्यासाठी मला एवढं मिठाचं प्रमाण ठीक होतं. आणि आता काही सुके मसाले घालते, त्यामध्ये कांदा लसूण मसाला घालत आहे मी 2 चमचे, 1 चमचा धनिया पावडर घालते, अर्धा चमचा जिरे पावडर घालते आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घालते. तर काश्मीरी लाल मिर्च पावडरने कलर खूप छान येतो आणि जास्त तिखट पण लागत नाही ती, त्यामुळे काश्मीरी लाल मिर्च वापरते. तर सुके मसाले घातल्यानंतर छान व्यवस्थित फ्राय करायचं आहे तेलामध्ये. आणि हे मसाले शिजवण्यासाठी पूर्ण व्यवस्थित छान एकजीव होण्यासाठी थोडंसं पाणी टाकते त्यामध्ये आणि एक 2 मिनिटे छान तेल सुटेपर्यंत आपल्याला पुन्हा ते मसाले शिजू द्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही मसाले खूप छान शिजलेला आहे. आणि आता यामध्ये सर्व पालक पुन्हा एकत्र करायचे आहे. मसाल्याबरोबर पालकला पुन्हा फ्राय करून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे पालकला आणि मसाल्यांना.
तर हे पहा, इथे खूप छान मिक्स केलेलं आहे मी आणि तेल पण व्यवस्थित सुटलेलं आहे. आणि आता इथे आपल्याला आपल्या प्रमाणानुसार जितकं हवं आहे तेवढं पाणी घालायचं आहे. तर ही भाजी जरा थिकच असते, तर जास्त पातळ बनवत नाही आहे मी, थिकच अशी घट्ट बनवते. आणि झाकण ठेवून 5 मिनिटे शिजू द्यायचं आहे. आणि 5 मिनिटानंतर पाहू शकता भाजीला खूप छान स्ट्रक्चर आलेलं आहे आणि भाजीला छान तेलही सुटलेलं आहे आणि आपली इथे व्यवस्थित छान मस्त अशी भाजी तयार आहे. तर हे पहा, खूप छान ते चवीला खूप छान लागते ही भाजी आणि आरोग्यासाठी पालकची भाजी खाण्यासाठी खूप छान असे. जर कोणाला पालकची भाजी आवडत नसेल तर अशा प्रकारे तुम्ही करून खा, नक्कीच तुम्हाला खूप आवडेल. आणि आता यामध्ये आपल्याला जे फ्राय करून आपण बटाटे घेतली होती ते सर्व बटाटे यामध्ये टाकायचे आहे भाजीमध्ये आणि ते आपल्याला एका हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तर मी ते अगदी हळूहळू मिक्स करते कारण बटाटे जास्त बॉईल झालेले आहेत, त्याचे तुकडे होऊ नये त्यासाठी मी इथे हळूहळू मिक्स करत आहे. तर फ्रेंड्स, माझी आजची पालक आणि बटाट्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि खूप शरीरासाठी खूप हेल्दी आहे पालक, तर सर्वांना माहीत आहे शरीरासाठी खूप छान असते आणि बटाटाही खूप छान असतो. तर नक्की जर कोणाला पालक किंवा बटाटा आवडत नसेल तर अशा पद्धतीने करून पहा, तर नक्कीच खूप आवडेल तुम्हाला ही रेसिपी. कारण टेस्टला म्हणाल तर अगदी एकदम अप्रतिम लागते आणि बनवायलाही जास्त वेळ लागत नाही. पाहिलं असेल तुम्ही, एकदम कमी वेळेत बनवून तयार होते आणि कमी साहित्यात बनवून तयार होते. तर चला भेटूया पुन्हा जसं एका छान रेसिपीसोबत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, एक कमेंट करा छानपैकी आणि भेटूया पुन्हा अशाच एका छान रेसिपीसोबत. सो आजच्यासाठी इथेच थांबूया. Bye bye.